नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 17 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बीड या विभागातून बघणार आहे आज पहिल्यांदा. तर तुम्ही बघू शकता की बीड या ठिकाणी सकाळ सुमारास बीड, काईज, परळी तसेच गंगाखेड, कलाम, अहमदापूर, माजलगाव, पाथरी, परभणी तसेच सायलू, बीड गेवराई तसेच परतूर, जिंतूर तसेच नांदेड या ठिकाणी सकाळ सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस होण्याचे दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच पूर्णा, बासमत, खंडार या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. मात्र अहमदापूर, गंगाखेड, काईज, कलाम, पाथरी, माजलगाव या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला सकाळ सुमारास या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. संभाजीनगर विभागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की गंगापूर, पैठण, अंबड, जालना, भगूर, पाथर्डी, घोडेगाव तसेच श्रीरामपूर या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे सकाळ सुमारास. मात्र जालना, अंबड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटू शकतो. तसंच वैजापूर, तळवड, कन्नड, चाळीसगाव, मनमाड, येवला, कोपरगाव या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळच्या सुमारास पडताना दिसू शकतो. नाशिक विभागात जर बघितलं आपण तर नाशिक, इगतपुरी, वाडा, त्र्यंबक तसेच वणी, निफाड, सिन्नर, वणी या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे आणि इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. सापुतारा, वणी, सटाणा, मालेगाव तसेच हवा, साक्री या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर वातावरणसुद्धा ढगाळ राहणार आहे. <clears throat> Surat, Valsad, Silvassa, Dahanu, Palghar, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गंगा, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कोल्हापूर, निपाणी, सांगली, गोकाक तसेच कराड, विटा, विडोद, सातारा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास पडणार नाही. पंढरपूर, सोलापूर, लेंडीज, विजापूर, विजयपूर, जत या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. बारामती, इंदापूर तसेच बार्शी, अकलूज, फलटण, लोणंद, सासवड, सांगोले, माहोळ या ठिकाणी सुद्धा पाऊस हा सकाळ सुमारास नसणार आहे. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुळजापूर, पेठ, लातूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सकाळ सुमारास होण्याची दाट शक्यता दिसत आहे मित्रांनो. करमाळा, जामखेड, दौंड, खेड तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये शिरूर, राळेगाव, खडा, पाथर्डी, अकोटी, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. अहिल्यानगर भागाच्या प्रॉपर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, गंगापूर, संगमनेर, सिन्नर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण आपल्याला ढगाळ दिसणार आहे मित्रांनो. आपल्याला सटाणा, मनमाड, तेलवड, कन्नड, चाळीसगाव, हरपडा, मालेगाव, पाचोरा या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. आता आपण जर बघितलं तर दुपारच्या सुमारास तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो आहे आपण बघू शकतो की 12-1ला थोडासा हवामानामध्ये थोडासा चेंज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर आपण बघू शकतो की नाशिक या ठिकाणी, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे आपल्याला. त्याचबरोबर त्र्यंबक, नाशिक, करपडा, वणी, सापुतारा, सटाणा, अहवा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. मात्र मालेगाव, मनमाड, तेलवड, चाळीसगाव, कन्नड या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तर त्याचबरोबर निफाड, सिन्नर, कोपरगाव, येवला, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण दुपारच्या सुमारास ढगाळ असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस एकदम जोरदार नसणार आहे. पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात. अहिल्यानगर भागामध्ये राळेगाव, खडा, शिरूर, अळकोटी, पाथर्डी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला दुपारच्या सुमारास सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकतं. त्याचबरोबर शिरूर, राहू, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा तसेच बारामती, इंदापूर, कुर्डुवाडी, परंडा या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास दुपारच्या सुमारास हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, वाई, लवासा या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास होण्याची दाट शक्यता आहे. प्रतापगड, खेड, चिपळूण या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. वाई, सातारा, वडूज तसेच मायणी, पाटान, कराड, विटा, इस्लामपूर, तासगाव, कोची, कोडली, सांगली, जत या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच कोल्हापूर, निपाणी, गारगोटी, गोकाक या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तर ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.